उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या निळवंडे धरणाच्या कामात शंभर कोटींपेक्षा मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप akole येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ यांनी केलाय. माहिती अधिकारातून निळवंडेच्या कामातील माहिती समोर आली असून मच्छिंद्र धुमाळ यांनी धरणाचा ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. त्यामुळे निळवंडे धरणाची बांधकाम करणारी प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. संबंधित अधिकारी आणि ठेकेदारानं कोट्यवधी रुपये लाटले व निकृष्ट कामामुळे धरणाची सुरक्षितता धोक्यात आली असल्याचं धुमाळ यांनी म्हणलं असल्यानं संपूर्ण नगर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
आज या ठिकाणी एकतीस मे दोन हजार चोवीस सकाळचे पावणे अकरा वाजलेत. मी आज या निळवंडे या ठिकाणी हे जे काही या धरणाचे ठेकेदार आहेत रशीद शेठ यांचा जो क्रेशर आहे आणि मिक्सर प्लांट आहे या ठिकाणी उभा आहेत. या मिक्सर प्लांटमधून जे काही वाळूचं मशीन आहे, या वाळूच्या प्लांटमधून स्टोन क्रेशरमधून जी वाळू काढली जाते या ठिकाणी या ठिकाणी पोपट मेंगळ हा कर्मचारी या ठिकाणी उभा आहे. मी त्याला काही प्रश्न विचारतोय. पोपट, ही जी वाळू काढली जाते याला वॉशिंग प्लांट लावलेलं आहे का?
नाही लावलेला.
मोठ्याने वॉशिंग प्लांट या ठिकाणी जसं सुरुवात झाला तशी या वाळूला बिगर वॉशिंगचीच वाळू वापरतात.
नाही लावलेला. नाही. हा, हा,
मिक्सिंगला सिमेंटच्या किती गोण्या वापरतात?
तीन गोण्या, म्हणजे एका लोडला तीन गोण्या वापरतो.
एका लोडला तीन गोण्या वापरतात. खडीसुद्धा अत्यंत बारीक आहे, अर्धा इंचापेक्षा बारीक आहे, पावणा आहे. ही जी काही वाळू या ठिकाणी घेतलेली आहेत याच्यामध्ये शासनाने कृत्रिम वाळूला जी परवानगी दिलेली आहे ती परवानगी या ठिकाणी खरं तर जे काही वाळूचं मशीन आहे त्या मशीनला वॉशिंग प्लांट असणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी संबंधित ठेकेदार कुठल्याही प्रकारचा वॉशिंग प्लांट या ठिकाणी नसून शंभर टक्के डस्ट या ठिकाणी वापरून हे निळवंडे धरणाची कामं या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, अत्यंत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांकडून केला जातोय. खरं जर पाहिलं शासनाने जो काही जी आर काढलेला आहे त्या जी आरमध्ये साठ टक्के डस्ट आणि सगळी बाकी वाळू वॉशिंग करून आली पाहिजे. परंतु संबंधित ठेकेदार आणि निळवंड्याचे अधिकारी प्रचंड मोठा करोड रुपयाचा भ्रष्टाचार निळवंडे धरणापासून या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आपण निदर्शन आणण्यासाठी या ठिकाणी आम आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. आज या ठिकाणी मी निळवंडे या धरणावर या निळवंडे धरणाचे ठेकेदार रशीद शेख यांचा जो काही क्रेशर आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी एम पंधराचं कॉन्क्रीटीकरण चालू आहे आणि आपण जो बघताय हा कॉन्क्रीटीकरणाचा हे जे काही कॉम्प्युटर मशीन आहे, परंतु जो काही इथं कॉम्प्युटर करीत असताना जे काही मिक्सर मिक्सर मिक्सरचा हा हे प्लॅन्ट आहे, कॉम्प्युटर आहे. या ठिकाणी मिक्स मिक्सरमध्ये वाळू सिमेंट मिक्स केली जाते आणि ते किती प्रमाण असतं हे मशीन कॉम्प्युटर प्रिंट देतं. परंतु गेली सहा महिने झाले हे कॉम्प्युटर मशीन बंद आहे. पोपट, किती दिवस झाले मशीन बंद आहे?
हा, सहा महिने.
सहा महिन्यापासून पोपट सांगतोय, सहा महिने झाले हे मशीन या ठिकाणी बंद आहे. म्हणजे या संबंधित ठेकेदाराचं मिक्सिंग करताना किती खडी वापरतोय, वाळू वापरतोय, सिमेंट वापरतोय याची या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मा माहिती नाही. अशा प्रकारचं बोगस काम, प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. मात्र अधिकारी या ठेकेदाराकडून पैसे लाभ मिळून हे बोगस काम या ठिकाणी चालू आहे. अत्यंत कमी प्रमाणामध्ये संबंधित ठेकेदार सिमेंट, खडी, वाळू वापरून, वाळूसुद्धा वाशाट नाही आहे, अत्यंत नव्वद टक्के ही डस्ट वापरून ही कामं केली जातात. भविष्यामध्ये केलेली कामं ही जास्त दिवस टिकणार नाही. आणि म्हणून माझी या सर्व अधिकाऱ्यांना एक इशारा आहे, हा जो काही लाखो रुपयाचे शासनाची पै पैशाची उधळपट्टी आपण करतायत ही तातडीनं थांबवा, अन्यथा अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं आम्ही नाशिकचे जे काही चीफ इंजिनियर मिसाळ साहेब यांच्या कार्यालयावर लवकरच एक भव्य असं आंदोलन करू आणि जो काही करोड रुपयाचा भ्रष्टाचार हे ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी केलेला आहे यांच्याकडून तो वसूल करावा अशी मागणी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही करीत आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.